हेडलाईन्स नंतर पाहणार आहोत बातम्या विस्तारानं. पालघरमधून सुरुवातीची बातमी आहे. मुंबई अहमदाबाद महामार्गावरती कंटेनर उलटून भीषण अपघात झालाय. मेंढवण खिंडीच्या उतारावरील पुलावर हा भीषण अपघात झाल्याचं कळतंय. कंटेनरमधील रसायन हे महामार्गावरती वाहतंय आणि त्याचमुळे या संपूर्ण परिसरात धुराचे लोट पसरले आहेत. धुरामुळे वाहन चालकांमध्ये देखील भीतीचं वातावरण निर्माण झालंय. अपघातामुळे गुजरात मार्गावरती वाहतूक कोंडीही निर्माण झाली आहे. या संदर्भात मनोज सातवी आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक अपडेट देत आहेत. मनोज.
हायवेवर मेंढवण खिंडीत हा अपघात झालेला आहे आणि काही वेळापूर्वी हा अपघात झालाय गुजरात मार्गिकेवर. मात्र या अपघातामुळे जे अपघातग्रस्त टँकर आहे त्या कंटेनरमधून मोठ्या प्रमाणात केमिकल आहे ते हायवेवर पसरलेलं आहे आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणात धुला धुराचे लोळ या ठिकाणी उसळलेले आहेत. त्यामुळं गुजरातकडे जाणारी जी वाहतूक आहे ती ठप्प झालेली आहे. सुरक्षेचा उपाय म्हणून पोलिसांनी या ठिकाणची जी वाहतूक आहे ती थांबवलेली आहे. मात्र या अपघातामुळे जे धुराचे लोळ उचलत आहेत त्यामुळं कोणतीही जीवितहानी होण्याची शक्यता आहे. याच ठिकाणी एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णव साली मोठी दुर्घटना झालेली होती. अशाच प्रकारचा केमिकलचा एक कंटेनर पलटी झाला होता आणि या ठिकाणची जी वस्ती होती ती पूर्णपणे वस्तीला आग लागलेली होती. जवळपास या आगीमध्ये एकशे एक नागरिकांचा मृत्यू झाला होता आणि तशीच दुर्घटना होण्याची शक्यता आहे या ठिकाणी होऊ शकते, म्हणून प्रशासनाकडून खबरदारीचा उपाय म्हणून या ठिकाणची जी वाहतूक आहे ती थांबवण्यात आलेली आहे. वर्षा.
मनोज, त्यामुळे ही परिस्थिती नेमकी कधी नियंत्रणात येते हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद आपण दिलेल्या या माहितीसाठी.